सो बरेचसे रिस्क आपण बघतो ना. त्यातली एक रिस्क म्हणजे पहिल्या बिझनेस सुरू केल्यानंतर तो सेटअप करणं आणि तो रन करणं, त्यासाठी कॅश पॉझिटिव्ह हा एक आहे. एखादा बिझनेस सेट झाल्यानंतर ना दुसरी रिस्क येते, ती म्हणजे मला मोठा कॉम्पिटिटर माझ्यासमोर आला आणि मला वाटतं की अरे, मी आता इतके 2-3 वर्ष बिझनेस सेट केलेला आहे, पण आता हा कॉम्पिटिटर येतो आणि तो फॉर एक्झाम्पल त्याच्या फॅसिलिटी जास्त असतात किंवा तो discount जास्त देतो किंवा तो वेगवेगळे एक्स्ट्रा प्रोडक्ट्स काहीतरी ठेवतो आणि माझ्या कस्टमरला घेऊन जातो. तर या कॉम्पिटिटरची रिस्क असते, त्याला आपण कसं बीट करतो?
कॉम्पिटिटर हा कधीच रिस्क नसतो. तुमचा बघण्याचा दृष्टिकोन योग्य असणं फार गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जर दिशा बदलली तर तुमची दशा बदलेल.
<laughs>
कॉम्पिटिशनला जर तुम्ही कॉम्प्लिमेंटर बघून त्याच्याबरोबर वागलात ना, तर he will be your biggest reason for success. कारण कॉम्पिटिशन तुम्हाला तुमचा आरसा दाखवतो की तो तुमच्यापेक्षा किती चांगला आहे. मग तुमची रेस काय असते की तुम्ही त्याच्यापेक्षा चांगलं कसं असू शकतात. म्हणजे माणसाला जोपर्यंत तो कडू चखत नाही ना, तोपर्यंत त्याला गोडची किंमत समजत नाही. तर तुम्ही जर तुमच्या कॉम्पिटिशनच्या कस्टमरला त्याच्यापेक्षा जास्ती व्हॅल्यू जर दिली, व्हॅल्यू क्रिएट करून जर दिली, तर automatically he will become your customer forever. आणि तुमच्या कॉम्पिटिशनची तुमच्यावर सगळ्यात मोठी शिक्षा काय असू शकते माहिती आहे का? If you are not good in your product and service, तुमचा कस्टमर त्यांचा कस्टमर होतो. त्याच्यापेक्षा मोठी शिक्षा काहीच नाही. म्हणजे कॉम्पिटिशन तुमचा आरसा आहे, त्याचा वापर तुम्ही चांगला करा. You have to beat him in what he does and that is your benchmark. आणि हे फक्त तुमच्यासाठी नव्हे तर तुमच्या पूर्ण टीमसाठी एक शिकवण आहे की बाबा, आपलं कॉम्पिटिशन असं असं करते तर आपण काय करू शकतो वेगळं, त्याच्यापेक्षा चांगलं काय करू शकतो. आपल्याकडे एक मापदंड येतं. कसं असतं, गोल पोस्ट नसला ना तर तुम्ही गोल कुठे मारणार? तर your competition is your goal post. तुम्हाला दिसतंय की तो माझा टार्गेट आहे आणि त्याच्यापेक्षा चांगलं आपल्याला वागायचं आणि परफॉर्म करायचं आणि डिलिव्हर करायचं आहे टू our customer base. तर please do not find competition to be a risk. Let competition become your biggest asset. आणि अनेक म्हणजे माझ्या प्रत्येक बिझनेसमध्ये माझा सगळ्यात मोठा फायदा जर कोणाकडनं होत असेल तर the so called competition. आणि माझी अशी सवय आहे की ज्या बिझनेसमध्ये मी असतो त्या प्रत्येक बिझनेसमध्ये जिथे हायेस्ट कॉम्पिटेटिव्ह मार्केट असतं ना, मी तिथे जाऊन स्वतःला प्लेस करतो. मुंबई लोकल ट्रेनसारखं आहे, म्हणजे तुम्ही गर्दीमध्ये उभे राहिलात ना तर ताकद लावायची गरज नाही, ती गर्दी तुम्हाला उचलून घेऊन जाते आणि योग्य डेस्टिनेशनवर उतरवते. पण आपल्याला मॅन्युअर करता आलं पाहिजे. चुकीच्या लोकेशनवर जर आपण एक चुकीचा मॅन्युअर केलं तर चुकीच्या स्टेशनवर उतरवलं जाणार.
हो.
तर you just need to manoeuvre your business in the right direction, but your competition can be your strength. तुम्ही तुमची प्लॅनिंग तशी करा.